नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Sheetal lifestyle या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजची रेसिपी आहे शेवग्याची रस्सा भाजी. तर आज मी तुम्हाला शेवग्याची रस्सा भाजी कशी बनवायची आणि त्यामध्ये असं एक सिक्रेट आपण टाकणार आहोत, तर त्याने ती भाजी अधिकच रुचकर आणि स्वादिष्ट आणि खूपच खायलाही चविष्ट होणार आहे. तर इथे आपण चार ते पाच अशा शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, कट करणार आहोत आपण. दो त्या एक ते दोन इंच कट करून घ्यायच्या आहेत आणि कट करतानाच आहे ना आपण काय करायचं, त्याचे जे साल आहेत, तर त्याचे जे शिरा आहेत त्या पूर्णपणे कट करायच्या आहेत. कापतानाच कट करायच्या, नंतर त्या लक्षात राहत नाही आ आ आपल्याच. तर आपण त्या कट करता करताच आपल्याला त्या शिराही काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या शिरा जर आपण तशाच जर राहिल्या त्या शेंगांना तर ती जे जे आपण भाजी बनवू तर त्या भाजीमध्ये त्या शे त्या शिरांचं जे कडवटपणा आहे तो उतरतो आणि भाजी ही चवदार लागत नाही. तर शेवग्याच्या भाजीचं तुम्हाला खूप सारं महत्त्व माहीतच असेल, पण तरी मी सांगते, शेवग्याच्या शेवगामुळे आपल्याला व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि आ आयरन अशी सामग्री आपल्याला मिळते, ज्या ज्या ज्यामुळे ते आ आपल्या आरोग्यासाठीही खूप लाभकारक आहे आणि त्यामुळे ही भाजी शरीरातील रक्तनली, हड्ड्यांची क्षमताही कमी करते आणि जी कमजोरी आहे आपल्या शरीरामध्ये, जे अशक्तपणा वाटतो किंवा शरीरात काही ताकद नाही, तर या भाजीने अधिक आपली ऊर्जाही वाढते आणि शक्तीही वाढते आपल्या शरीरातली. तर तुम्ही आठवड्यातून शेवग्याची भाजी ही एक ते दोन वेळा खाल्ली पाहिजे आणि आपल्या लहान मुलांना नाही तुम्ही ती आठवड्यातून एक ते दोन वेळा खायला दिली पाहिजे आणि तुम्हीही खाल्ली पाहिजे. तुम्ही या याचे सूपही करून खाऊ शक पिऊ शकता. तर इथे बघा, बोलत बोलत आपल्या शेंगाही सगळ्या कट करून झाल्यात, सगळे ते धुवून वगैरे त्याचं जे पाणी निघालं तर मी ते टाकून देणार आहे, कारण ते सगळं कडवट पाणी आहे. शेंगा चांगल्या चोळून मी स्वच्छ धुतल्या आहेत, तर त्याचं ते पाणी मी टाकून देणार आहे. आणि आणि इथे यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकून ठेवणार आहे शेंगामध्ये. तर चांगल्या प्रकारे आपल्या कट झाल्या आहेत शेंगा. तर इथे आता आता आपल्याला जे भाजीसाठी जे साहित्य लागणार आहे ते आपण घेणार आहोत. तर इथे मी दोन तुकडे खोबऱ्याचे घेतले, आलं, लसूण, कोथिंबीर आणि जे सिक्रेट आहे आपलं कैरीचं तुकडे घेतलेत मी सात ते आठ, कढीपत्ता आणि एक मिरची घेतली, त्याचे दोन तुकडे केलेत मी. इथे आपल्याला ही भाजी कढईत न बनवता कुकरमध्ये बनवायची आहे. आणि इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतले कुकरमध्ये. कुकरमध्ये अवघ्या दोन सेकंदामध्ये ही भाजी तयार होते आणि आपला वेळही तेवढा वाचतो. तसं तर शेवग्याची भाजी ही शि शिजायला म्हणजे जास्त वेळही लागत नाही. कढईत जर केली तर ती अवघ्या पाच मिनिटात रेडी होते आणि कु कुकरमध्ये तर दोन सेकंदातच तयार होते. इथे जे आपण म जे मी साहित्य काढलेलं तर ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आलं, ल लसूण, खोबरं वगैरे ते सगळं मी बारीक करून घेतलं. फक्त नंतर आपण वरून आपला लाल तिखट टाकायचे नंतरून. तर इथे मी एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा मोहरी टाकून घेतली आहे, कढीपत्ता टाकून घेतला आहे, हिरव्या मिरच्याही टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला त्यामध्ये. आणि इथे मी घरगुती आपला काळा मसाला टाकला आहे. दुसरे मी कोणतेच मसाले परत वरून मी टाकत नाही, कारण मी घरी मसाला बनवते तर त्या मसाल्यामध्येच ऑलरेडी सगळे मसाले मी घालून मग ते बारीक करून मी ठेवते. तर तसा मला तो वर्षभर मसाला जातो मग, त्यामुळे मी वरून दुसरे कुठले मसाले न घालता तो माझा काळा मसालाच मी अशा भाजीला घालते. इथे हे सिक्रेट मी टाकले आपलं सात ते आठ मी तुकडे केलेत कैरीचे, तर ते मी या भाजीमध्ये टाकते. आपला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. बघा चांगलं तेल सुटले आपल्या भाजीला. आता तेल सुटले भाजीला तर थोडंसं आपण हे गरम केलेलं पाणी वतून घेऊया. हे पाणी मगाशी जे वाटण वाटलेलं त्याचंच ते पाणी आहे, त्यामध्ये पाणी टाकलेले आपण. आता त्यामध्ये आपण ज्या शेंगा नीट करून ठेवल्यात, कट करून ठेवल्यात, त्या आता टाकून घ्यायच्या आहेत रसामध्ये. इकडे बघा, आता जर समजा तुम्हाला जास्त रसा बनवायचा आहे तर तुम्ही त्यामध्ये वरून दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूटही घालू शकता. त्यामुळे आपल्या भाजीला चांगला असं जरा दाटसरपणा येईल भाजीला, जास्त पातळ अशी वाटणार नाही. जर तुम्हाला जास्त रसा नसेल बनवायचा तर तुम्ही एक चमचा जरी टाकलं तरी चालेल शेंगदाण्याचा कूट, पण मी इथे जास्त टाकल्या दोन ते तीन चमचे. आणि भरभरून मी कोथिंबीर कट करून टाकली आहे भाजीमध्ये.
इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेतलं आहे भाजीमध्ये, तेही गरम करून टाकलं आहे पाणी मी. रसाभाजी करताना तुम्ही त्यामध्ये काय काय साहित्य टाकता ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे दोन ते तीन चमचे. आता याला आपण एक शिट्टी होईपर्यंत वाट बघूया. इथे एक शिट्टी झालेली आपल्या भाजीची. इथे बघा आपली भाजी किती मस्त झणझणीत दिसते का नाही, एकदम झणझणीत फक्कड अशी भाजी आपली रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे. बघा तुम्हाला दिसतोय त्याचा कलर. मी कुठल्याच प्रकारची लाल मिरची वगैरे वरून अजिबात मी टाकली नाही. जो आपला मसाला आहे, जो माझा घरगुती मसाला, तोच मी ॲड केला आहे त्यामध्ये, तोच टाकलेला. इथे आता आपण ताट करून घेऊया आपल्या जेवणाचं. मस्त अशी झणझणीत आपली एकदम फक्कड अशी शेवग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. इथे ताट करायला घेते मी. अशी भाजी खायलाही खूप रुचकर आणि खूप चविष्ट लागते. उन्हाळ्यात तर अशी भाजी ही खायला, चुरून खायला किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकता. इथे मी चपाती मोडून ठेवल्या आणि आता तोंडी लावण्यासाठी, जेवताना तोंडी लावण्यासाठी मी इथे कैरीचे तुकडे करून घेतले. आता कांदाही कट करून ठेवला आहे मी बाजूला. बघा कशी वाटते थाली, नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान अशा कमेंट्सही करा. बघा आपली शेवग्याची रस्सा भाजी मस्तपैकी झणझणीत अशी तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. इथे मी सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर मी ठेवली आपल्या ताटावर, भाजीवर. तर नक्की छान छान कमेंट्स आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.